हेमंत पाटील यांचे प्रयत्न मी बघितलेले आहेत आणि मी त्याचं साक्षीदार आहे कारण त्यांचं जे मंडळाची शेवटची फाईल मी स्वतः माझ्या हाताने घेऊन गेलो होतो की शेवटच्या कॅबिनेटमध्ये ही मंजूर व्हावी आणि ती त्यावेळेला ती मंजूर झाली होती ते बिचारे प्रयत्न करतायत आणि बाळासाहेबांच्या पाद्यपूजन करणारे हे सगळे त्यांचे शिलेदार इथे बसलेले आहेत आणि इतकं वाईट वाटतंय की ते एकमेकाला सांभाळण्याचा सा प्रयत्न करतायत पण त्यांच्या डोक्यावर जे बसले आहेत जे फाईल हलू देत नाही आठ आठ महिने फाईल गायब होते तिकडना ती फाईल कोणी गायब केली ती पण मला माहिती आहे फक्त मी नोटीस दिली आहे नाहीये म्हणून मी नाव घेत नाहीये पण ती फाईल कोणी देत नाही का देत नाही ज्याच्यासाठी एकशे बत्तीस देशांनी तुमची नोंद घेतली जो तुम्ही उठाव केला ज्या कारणास्तव तेच कारण परत आलेलं आहे आणि आता माझा दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न माझा असा आहे की मंत्री यांनी सांगितलं की आम्ही त्यांचे पैसे देऊ मी वित्त नाही मी यांचं म्हणतोय एक आपल्याकडे व्हाईट बुक असतं आणि एक पिंक बुक असतं माहिती आहे का आपल्याला असतं ना नाही मी मंत्रीपदा विचारतोय आपल्याला नाही का सांगतोय त्यांनी प्रश्न स्पेसिफिक विचारलाय की तुम्ही बजेटमध्ये व्यवस्था केली आहे का बजेटमध्ये जी व्यवस्था होते ती व्हाईट बुकमध्ये येते आपण व्हाईट बुक बघितले कधी बाहेर साधा प्रश्न आहे जर त्याला पैसे द्यायचे आहेत जी आपण आता सांगितलं की आज आपण तो कोड नंबर आणला त्याची बजेटची तरतूद आता होईल तेव्हा होईल शंभर कोटी रुपयामध्ये सासष्ट कोटी रुपये तुम्ही माझं मत असं आहे त्यांना जर पैसे द्यायचे असतील तर तुमच्या बजेटमध्ये तरतूद पाहिजे पुरवणी मागण्यामध्ये तरतूद आहे मेन बजेटमध्ये तरतूद आहे नाही आहे मी तुम्हाला असेल तर वाईट बुक आजच पटलावर ठेवा आणि याच्यावरचं संध्याकाळी डिबेट ठेवा पुन्हा खोटी आश्वासनं त्यांच्याच लोकांना देऊ नका आम्हाला तर देतातच आहात पण किमान बिचारा प्रयत्न करतोय त्याला तर द्या असंय <laughs> आता तुम्ही अजून तिसरेच आहात अजून हे दुसऱ्याला निपटू शकले नाही आहेत तर तिसऱ्याला काय निपटणार आहेत आता पहिले दुसऱ्याला तर निपटू देत ज्या फाईलवरती बसलेत वित्त खात ती फाईल सोडवायची आपल्याला त्यांचे उरलेले तेतीस कोटी जे काय सव्वीस कोटी आहेत ते तुम्ही सांगताय की आम्ही लवकरात लवकर देऊ अरे देणार कसे व्हाईट बुक मध्ये नाहीये तर नाही माझा प्रश्न पूर्ण म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की वाईट बुक मध्ये तरतूद नाहीये मी यांच्याकडनं तर काय अपेक्षा करत नाही पण तुमच्याकडनं तर अपेक्षा करतो की व्हाईट बुक वगैरे तुम्हाला माहिती असेल कदाचित त्या व्हाईट बुक मध्ये काय लिहिलंय यांची उरलेली तरतूद तुम्ही व्हाईट बुक मध्ये केली असेल तर त्यांचे पैसे किती दिवसात देणार आणि जो सातशे कोटीचा तुम्ही आता जो डीपीआर मंजूर केलेला आहे याची या बजेटमध्ये म्हणजे येणाऱ्या पुरवणी मागण्यांमध्ये पावसाळ्याच्या तुम्ही त्याची तरतूद करून पुरवणी मागण्यांमध्ये त्यांच्या सातशे पन्नास कोटी काय तो आहे डी पी आर तो त्यावेळेला मंजूर करणार काय मग पुढचा प्रश्न विचार सन्मान्य सभापती महोदय सभागृहाला मी सांगतो की सव्वीस पॉईंट वीस कोटी रुपये जे मी आश्वस्त केले त्याची अर्थसंकल्पात तरतूद आहे उरलेल्या रक्कम ज्याच्या वित्त विभागाची मान्यता नव्हती आपल्याला अडचण माहीत आहे की ते तत्व मंजुरी होती वित्त विभागाच्या मंजुरीच्या अटीन राहून आज मी स्वतः या फाईलचा पर्सुएशन करून शंभर टक्के मिळणार आणि उर्वरित उर्वरित जे सातशे नऊ पॉईंट सत्तावीस कोटी रुपये या प्रकल्पासाठी ज्याला आज यू आर नंबर मिळालेला आहे त्यासाठी पुरवणी मागणीमध्ये पुढच्या अर्थसंकल्पात तरतूद करण्यात येईल ठीक आहे प्रवीण दरेकर आता बर सव्वीस कोटी मोदय